मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातला आपण एक हिरा गमावलेला आहे आणि त्या गोष्टीचा जाहीर निषेध करण्यासाठी फक्त हा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. रणजित निंबाळकर सरांवर पाठीमागून हल्ला केलेल्या आरोपींना, त्या दलिंदर लोकांना कारवाई झालीच पाहिजे त्यांच्यावर आणि त्या चिमुकल्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे, याच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर हा याच्यात या गोष्टीबद्दल शेवटचा व्हिडिओ असणार आहे, कारण आपलं चॅनल हे शेळीपालनाबद्दलचं आहे. पण त्या चिमुकलीला न्याय मिळवण्यासाठी आपण जे काही करू शकतो ते क आपल्याही आपल्या परीने आपण करणार आहोत. तर सगळ्यांनी हा मुद्दा उचलून धरायचा आहे, जेणेकरून लवकरात लवकर त्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे. काय बोलले डी वाय एस पी साहेब, तर सुंदर बैल हा सध्या पोलिसांच्या ताब्यात असणार आहे आणि निंबाळकर सरांवर जो काही एकदम चुकीचा हल्ला घडला त्याबद्दल योग्य त्या आरोपींना कार्यवाही झालीच पाहिजे. सरांना विषारी गोळी लागली आणि पाठीमागून डोक्यात गोळी लागल्यामुळे सरांचा डेथ झाली. त्याच्यामुळं आता सरांना न्याय मिळालाच पाहिजे ही गोष्ट सगळ्यांनी उचलून धरायची आहे. सगळ्यांनी ज्याच्या त्याच्या परीने प्रयत्न करा आणि सगळ्यांनी एक एक व्हिडिओ बनवून टाका, जेणेकरून हा मुद्दा उचलून धरला जाईल. कसल्याही प्रकारचा राज राजकीय हस्तक्षेप या गोष्टीमध्ये झाला नाही पाहिजे. गोष्ट दाबण्यासाठी ऑफकोर्स राजकीय हस्तक्षेप जर चांगल्या गोष्टीसाठी होत असेल तर नक्कीच होऊ द्या, परंतु सरांना न्याय मिळालाच पाहिजे. आणि सगळ्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टीला मुद्द्यात ठेवून आपण मदत करूया म्हणा किंवा मग याच्यामध्ये आता पाच सहाशे किलोमीटर दूर असल्यामुळं डायरेक्टली लाईव्ह जाऊ शकलो नाही, पण मोबाईलवरच दर्शन घेतलं मित्रांनो. सरांचं निधन झालेलं आहे आणि खूप खूप म्हणजे खूप वाईट वाटलेलं आहे. आणि आपण त्या माणसाची उणीव भरून काढू शकत नाही या क्षेत्रातून, कारण एक माणूस एकदाच होत असतो आणि तो एकदाच घडत असतो. त्याच्यामुळं आपण एखाद्या माणसाची उणीव भरून काढू शकत नाही. ज्या ज्या माणसामुळे नाद लागला, ज्या माणसामुळे सगळं काही घडून आलं. मी स्वतः दोन तीन गोरे खोंड खरेदी केले, दोन खोंड खरेदी केले, एक गाय ठेवायला लावली घरच्यांना बळजबरी, अजूनही एक गाय घ्यायचा विचार होता, परंतु हे क्षेत्र कुठंतरी माझ्यापासूनही दुरावत चाललेलं आहे आता. का तर माझ्या आवडीचा माणूस, ज्या माणसामुळे मी या क्षेत्रामध्ये आलो होतो, ज्या माणसामुळे मला बकासूर कळाला, ज्या बकासूरमुळे जो माणूस वर आला, पण मला तर बकासूर त्या माणसामुळेच कळाला होता, कारण त्याची व्हिडिओ बघितली तर या सगळ्या गोष्टी, हे बघा, टीका टिप्पणी सगळेच करत असतात, सगळ्यांनी केली असेल, ही दुनियाच तशी आहे. जेव्हा जिवंत असतो माणूस तेव्हा ट्रोल करतात, तेव्हा नारद मुनी म्हणत असतील, काय म्हणत असतील, पण आम्ही एका मथुरचा फॅन असल्यामुळे, बकासूरचा फॅन असल्यामुळे, त्या सर्ज सर्जा नंदीचा फॅन असल्यामुळे, सुंदरचा फॅन असल्यामुळे आम्ही टीका टिप्पणी कधी केली नाही. योग्य ती गोष्ट समजून सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु आता न्याय मिळण्याची गरज आहे. तर सगळ्यांनीच आवाज उचलून धरा आणि मदत करा. जे काही होईल ते होईल. आणि डी वाय एस पी साहेब काय काय म्हणाले या गोष्टी संदर्भात, तर त्याची लिंक मी खाली दिलेली आहे कमेंट बॉक्समध्ये, तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघू शकता. आणि हा व्हिडिओ लास्ट होता या संदर्भात. तर व्ह्यूजसाठी लगेच अजिबात मी व्हिडिओ बनवलेला नाही, कारण जेही काही मानधन या व्हिडिओमधून मिळणार ते सरांच्या नावाने काहीतरी चांगलं काम करण्यासाठी मी टाकणार आहे. आणि मी तुम्हाला येत्या काळामध्ये ते सांगणार आहे, दाखवणार आहे की मी ते पैसे बनवण्यासाठी हा व्हिडिओ कधीच केलेला नव्हता आणि करणारही नाही कधीच. Bye bye. शेतकऱ्यांची मदत करण्याचं माझं काम असतं, पण आता शेतकऱ्याच्या दृष्टीनेच बैलगाडा क्षेत्रावर जर या गोष्टीचा न्याय नाही मिळाला तर बैलगाडी क्षेत्रावर नक्कीच परिणाम होणार आहे. तर न्याय मिळवून देण्यासाठी आणि शेतकरी जीवन वाचवण्यासाठी, गोवंश वाचवण्यासाठी हा व्हिडिओ होता मित्रांनो. सगळ्यांनी बनवा, सगळ्यांनी जाहीर निषेध करा या गोष्टीचा आणि न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न करा. बाकी मित्रांनो.